शिवसेना उबाठा गटाने अ, परळीमध्ये स्वबळावर दंड थोपटलेले आहेत. स्वबळावर ते एकूण पाच जागा अ, परळी नगर परिषदेसाठी लढवत आहेत. आपल्यासोबत अ, शिवसेना उबाठा गटाचे अ, परळीचे अ, शहर प्रमुख अ, राजेश विभूते आपल्यासोबत आहेत. काय सांगाल तुम्ही या ठिकाणी अ, स्वतः अ, परळीमध्ये अ, पाच जागा उबाठा गट लढवत आहे आणि आपण देखील स्वतः उमेदवार आहेत. वार्ड क्रमांक सतरामधून आपले देखील शिवसेना उबाठा गट गटाकडून अ, उमेदवारी आहे.
परळी शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे आम्ही पाच जागा लढवत आहोत आणि पाचही जागा आम्ही एकदम ताकदीनं जिंकून येण्यासाठीच लढत आहोत आणि जिंकून येणारच, पाच जागा जिंकून येण्यासाठी लढत आहोत.
अ, जर पाहिलं तर आतापर्यंत जर चित्र पाहिलं तर एकूण शिवसेनेनं आतापर्यंत अ, जे मित्रपक्ष आहेत किंवा ज्यांच्यासोबत युती होते तर आतापर्यंत शिवसेनेला यश आलेलं आहे. तर या निवडणुकीत काय चित्र असेल?
शंभर टक्के यशच येणार शिवसेना. एकटं शिवसेना एकटं लढत असली तरी शंभर टक्के शिवसेनेला यश येणार, शंभर टक्के येणार.
पूर्ण खाते आहे. अ, या ठिकाणी सध्या पाच जागा लढत आहेत, तर आपण म्हणतात की मला पूर्ण खात्री आहे की पाच जागा येतील, कशावरून असं वाटतंय?
नाही, ज्या प्रभागामध्ये आमची ताकद आहे तेच प्रभाग निवडून आम्ही त्याच प्रभागामध्ये उमेदवारी देऊन जागा निवडून येतील अशाच ठिकाणी आम्ही उमेदवारी दिलेली आहे.
अ, काय सांगायचं आहे, कारण आतापर्यंत शिवसेना म्हटलं की एक आक्रमकपणा आला आणि लोकांची कामं तेवढ्याच आक्रमकतेने आपण करत असतात, तर काय आतापर्यंत लोकांची कशी सेवा केली आहे आपण?
लोकांची सेवा पगारी करून देणे, सार्वजनिक स कार्यक्रमामध्ये सहभाग घेणे, दुर्गोत्सवाचा एक मोठा कार्यक्रम घेणे, महिलांसाठी खेळ पैठणीचा घेणे, अशा हे अनेक प्रकारची सेवा लोकांची आम्ही गेल्या तीस वर्षापासून करतात.
अ, या ठिकाणी आपल्या अ, नेत्या या ठिकाणी शिवसेनेच्या उपनेत्या अ, सुषमाताई अंधारे यांचं देखील आपलं मार्गदर्शन लावत होते त्यांच्या नेतृत्वात, त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष असतील आणि एकूणच अ, तालुकाध्यक्ष असतील आणि एकूण सर्वांच्या नेतृत्वात आपण या ठिकाणी शिवसेना परळीमध्ये वाढवत आहेत.
शंभर आत्ताच आम्हाला एक शिवसेना उबाठाच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही परळी नगर परिषद लढत आहोत आणि आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे. आमच्या नेत्या सुषमाताई अंधारे, आमचे जिल्हा प्रमुख रत्नाकर आप्पा शिंदे, तालुका प्रमुख भोजराजी पालेवाल, उपजिल्हा प्रमुख नारायणरावजी सातपुते यांच्या नेतृत्वाखाली यांचा चेहरा समोर करून आम्ही ह्या नगर परिषदच्या पाच जागा लढवत आहोत आणि आम्हाला खात्री आहे की सुषमाताईंच्या चेहऱ्याकडे बघून आम्हाला परळी शहरामध्ये शंभर टक्के यश भेटेल.
तर हे होते या ठिकाणी अ, उबाठा परळी गटाचे अ, शहर प्रमुख अ, राजेश विभूते. निश्चित त्यांना खात्री आहे की शिवसेना उबाठा गटाला अ, जनता अ, तारल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास अ, विभूते यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन दत्तासह मी Shrimant Khandekar, news Maharashtra one channel.